सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज सर्वांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, सर्व स्वामी भक्तांच्या, अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी आज आपला एक नवीन स्वामी अनुभव तुमच्याशी शेअर करत आहे. तर हा अनुभव असा आहे की झिरोमधून म्हणजे तुमच्याकडं काहीच नसताना त्या ताईचं आत्ता सध्या सत्तर ते ऐंशी लाखाचं बंगला उभा आहे आणि ही सत्य घटना आहे. तर ही ही घटना आहे कोल्हापूरची. कोल्हापूरची ताई आहे. तिची परिस्थिती खूप बिकट असते. तिला दोन लहान मुलं असतात. दोन लहान मुलं असल्यानंतर नवऱ्याला पण एवढा काही चांगला जॉब नसतो. जॉब नसल्याच्यानंतर म्हणजे दररोजचं खाऊन पिऊन वगैरे भागत असतं. पण तिची देवावरती खूप श्रद्धा असते. ते देवाचं सगळं खूप मनापासून करत असते. आहे त्या परिस्थितीत पण ती खुश राहून तिचा स्वतःचा संसार सांभाळून देवाची पूजा करणं, ती ती वैभव लक्ष्मींना खूप मानत असते. कोल्हापूरमध्ये असल्यामुळे वैभव लक्ष्मीचं व्रत करणे हे तिला तिचं चालू असतं. मग ती तरी पण ती निराश नसते. तिला माहीत असते एक दिवस माझे नक्कीच चांगले दिवस येतील. मग हे वैभव लक्ष्मीचं व्रत करता करता तिला एक दिवस असंच तिच्या मिस्टरांना एक कॉन्ट्रॅक्ट भेटतं, म्हणजे स्वतः स्वतःचं काम करण्याबाबतचं. मग ते काम करत असताना ते त्याच्यानंतर त्यांची परिस्थिती चांगल्यापैकी सुधारते. सुधारल्याच्यानंतर मग ते म्हणतात ठीक आहे, आत्ता मला चांगले दिवस आलेत माझे, थोडे बरे आलेत पहिल्यापेक्षा तरी माझं खूप चांगलं चाललं आहे आता सध्या, खाऊन पिऊन वगैरे सुखी आहे मी. मग ह्या आल्याच्यानंतर असे बरेच वर्ष उलटतात, दोन तीन वर्ष उ उलटतात, आहे ह्या स्थितीमध्येच असतात. मग ह्याच्यानंतर त्या अनिता ताईची असते ती तिची एक मैत्रीण तिला भेटते जी स्वामी सेवेकरी असते. स्वामींच्या मठात जाणं, स्वामींचं सगळं करणं तिला माहीत असतं, स्वामी सेवा देणं वगैरे त्या ताईला माहीत असतं. मग त्या अनिता ताईला बोलते की अगं तू माझ्याबरोबर मठामध्ये चल. मग ह्या अनिता ताईला माहीत नसतं स्वामी म्हणजे काय, मठ म्हणजे काय, तिला काहीच माहीत नसतं. पण तिची तिची भावना खूप शुद्ध पवित्र असते आणि ती देवावर श्रद्धा ठेवत असते. मग ह्याच्यानंतर ती मठात जाते. मग तिला सारामृताचं पुस्तक आणि स्वामींची छोटीशी मूर्ती घरात घेऊन येते. मग स्वामींचा अभिषेक, स्वामींची पूजा नित्यसेवे सेवेप्रमाणे ते करत असते, नित्यसेवेच्या पुस्तकामधल्यासारखं बघून. मग ते केल्याच्यानंतर तिचं चाललेलं असतं आपलं, असेच जातात पाच सहा महिने स्वामी सेवा करणं, सारामृताचं पारायण करणं. मग हे केल्याच्यानंतर मग ती एक संकल्पयुक्त स्वामी समर्थांचं पारायण करते की माझ्या मिस्टरांना चांगलं चांगलं कॉन्ट्रॅक्ट भेटू दे, पैसे भेटू देत, हाते पडू दे जरा, मला माझं स्वतःचं घर पाहिजे, मी भाड्याने राहते स्वामी महाराज, मी किती दिवस भाड्याने राहू, तुम्ही तुम्ही तुमचंच घर करा आणि मला त्याच्यात राहायला बोलवा. म्हणजे ती असे सगळं स्वामींवरती सोडते आणि सारामृताचं एकशे आठ पारायणाचा संकल्प करते. मग एकशे आठ पारायणाचा संकल्प केल्याच्यानंतर तिचं तिचा एक्कावन्नावा पारायणा पारायणाचा दिवस असतो स्वामींच्या. त्याच दिवशी तिला तिच्या मिस्टरांना एक चांगलं कॉन्ट्रॅक्ट भेटतं, ज्याच्यामध्ये तिला जवळजवळ त्या मिस्टरांना पंचवीस ते तीस लाखाचा फायदा होणारा असतो. म्हणजे हे एवढं अचानक त्यांना कॉन्ट्रॅक्ट भेटतं की त्यांच्या अपेक्षेच्या बाहेरचं हे त्यांना काम भेटतं. हे काम भेटल्याच्यानंतर ते घरी येऊन सांगतात की अनिता ताईला तिचे मिस्टर येऊन सांगतात की अगं बघ ना, मला एवढं एवढं हे मी विचार पण केला नव्हता, एवढं माझ्यावर मोठी जबाबदारी टाकली एका कंपनीने, आपल्याला एवढा एवढा फायदा होऊ शकतो, एवढ्यामधून वीस ते पंचवीस लाखाचा आपण आपल्याला फायदा होऊ शकतो. मग ते एवढे खुश होतात. त्या दिवशी स्वामींचं पारायण चालू असतं, ती सांगते की हे सगळं स्वामींच्या कृपेमुळे झाले, स्वामी माझ्या आयुष्यात आलं आणि माझ्या माझ्या आयुष्याचं कल्याण झालं. मग ह्याच्यानंतर त्यांचं काय सगळं छान चालतं. ते प ते पैशाचं त्यांनी मग उपयोग करतात, जागा वगैरे घेतात, सुरुवातीचा पाया वगैरे खांदून घेतात, म्हणजे असं चालतं. मग हे काम करता करता त्यांचे निम्मे निम्म घराचं तर काम होतं, बऱ्यापैकी काम होतं. मग हे मिस्टर तिचं ते जे असतं घेतलेलं काम ते करत करत त्यांना परत दुसरं एक कॉन्ट्रॅक्ट भेटतं, त्याच्यामध्ये पण त्यांना तेवढंच प्रॉफिट असतं पंचवीस तीस लाखाचं. मग हे करता करता त्यांचा आत्ता सध्या स सत्तर ते ऐंशी लाखाचा बंगला उभा आहे. आणि ही ना खरी घटना आहे, ह्याच्यामध्ये काहीच खोटं नाही आहे. आणि ते एवढे सुखामध्ये आहेत. आणि ह्या ताई ताईची पण स्वामी सेवा चालू आहे. एकशे आठ पारायणं व्हाय व्हायच्या अगोदर तिला स्वामी महाराजांनी एवढी मोठी खुशखबर दिली, तर तुम्हाला आणि आम्हाला का देऊ शकत नाहीत? स्वामी महाराज सगळ्यांसाठी घेऊन बसलेत, फक्त तुमची झोळी तुम्ही त्यांच्या पुढे तरी पसरून बघा. स्वामी महाराज तुमच्या झोळीत सगळे आनंद टाकायला उभेच आहेत. फक्त त्यांना आरवा, ते त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोला, श्री स्वामी समर्थ नावाचं जप करा, तुम्हाला जेवढी होईल तेवढी सेवा तुम्ही करा. अंतःकरणापासून स्वामी महाराजांचं नाव घ्या. स्वामी महाराज तुमची कुठलीच इच्छा अपूर्ण ठेवणार नाहीत. तरी हा चॅनल मी हेच अनुभव शेअर करण्यासाठी, चांगले चांगले अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचावं, स्वामी भक्तांपर्यंत पोहोचावं म्हणून मी ओप ओपन केलेला आहे. मी पण एक स्वामी सेवेकरी आहे. तरी सर्वांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.